नमस्कार मित्रांनो, Vaicharik Akhada चॅनलवर मी प्रकाश लांडगे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारताच्या संविधानातील Article 15 हे सामाजिक समानतेचा पाया आहे, जे धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान याच्या आधारावर भेदभाव करण्यास मनाई करते. तरीही भारतामध्ये अस्पृश्यता पाळली जाते. नुकतेच घडलेला प्रकार 21 जून 2025 रोजी उत्तर प्रदेशच्या इटावा जिल्ह्यातील दादरपूर गावात घडलेल्या भागवत कांड सारख्या घटनेमुळे हे स्पष्ट होते की जाती आधारित भेदभाव आजही समाजात खोलवर रुजलेला आहे. या प्रकरणात भागवत कथा सांगणाऱ्या यादव जातीच्या कथावाचकावर त्याच्या जातीमुळे क्रूर अत्याचार आणि अपमानकारक वागणूक त्याला देण्यात आली. ही घटना केवळ सामाजिक द्वेषाचे उदाहरण नाही, तर Article 15 च्या प्रभावी अंमलबजावणीच्या अभावाचे द्योतक आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली असली तरी अस्पृश्यता ही सामाजिक समस्या पूर्णपणे नष्ट झालेली नाही. संविधानातील आर्टिकल 17 ने अस्पृश्यतेला बेकायदेशीर ठरवले आणि नागरिक हक्क संरक्षण कायदा 1955, अत्याचार प्रतिबंध कायदा 1989 यांनी याला कायदेशीर पाठबळ दिले. तरीही ग्रामीण आणि शहरी भागात, विशेषतः खेड्यांमध्ये अस्पृश्यतेच्या प्रथा आणि त्याचं आधुनिक स्वरूप अजूनही आढळतात. ग्रामीण भागात गावागावामध्ये अस्पृश्यता अजूनही विविध स्वरूपात दिसते. उदाहरणार्थ, दलित आणि मागासवर्गीयांना मंदिरात प्रवेश नाकारणे, सार्वजनिक विहिरी किंवा पाणवठ्यापासून वंचित ठेवणे आणि सामाजिक बहिष्कार. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग NHRC च्या 2023च्या अहवालानुसार भारतात दरवर्षी सुमारे 50,000 जाती आधारित अत्याचाराच्या घटना नोंदवल्या जातात. शहरी भागात अस्पृश्यता थेट स्वरूपात दिसत नाहीत, कमी आहेत, परंतु सूक्ष्म स्वरूपात आढळतात, जसे की भेदभावपूर्ण वागणूक, भाड्याने घर न देणे किंवा नोकरीत दुय्यम वागणूक. इटावा भागवत कांड 21 जून 2025 यासारख्या घटनांमधून हे स्पष्ट होते की दलित किंवा मागासवर्गीय व्यक्तींना त्यांच्या जातीमुळे अपमानित केलं जातं. अस्पृश्यतेचे आधुनिक स्वरूप म्हणजे क्षेत्रशुद्धी सारख्या प्रथा. क्षेत्रशुद्धी म्हणजे एका ब्राह्मण महिलेच्या पायावरती नाक घासून तिच्या मूत्राने त्या यादवजींना शुद्धीकरण करून घेण्यात आलं. सामाजिक बहिष्कार आणि उच्च जातीच्या वर्चस्वाची मानसिकता हे अस्पृश्यतेचे आधुनिक स्वरूप आहे. गेल्या 75 वर्षात दलित आणि मागासवर्गीय समुदायांनी शिक्षण, नोकरी आणि सामाजिक प्रतिनिधित्वात प्रगती केली आहे आणि आर्टिकल 15(4) आणि आर्टिकल 15(5) अंतर्गत आरक्षण तसेच विविध सरकारी योजनांमुळे अस्पृश्य आणि दलित समाजाचे आर्थिक सक्षमीकरण झालेले आहे. उदाहरणार्थ, 2011च्या जनगणनेनुसार दलितांमधील साक्षरता दर 1961च्या 10.27% वरून 61.1% झाला आहे. अस्पृश्य दलित समाजाच्या प्रगतीमुळे अनेकदा उच्च जातींचा रोष वाढतो, ज्यामुळे दलित आणि मागासवर्गीयांना लक्ष्य केले जाते. इटावा भागवत कांड याचे उदाहरण आहे, जिथे यादव जातीच्या कथावाचकाच्या जातीमुळे त्याला अपमानित करण्यात आलं. NCRB 2024च्या आकडेवारीनुसार दलितांच्या विरोधात अत्याचाराचे 70% घटनांमध्ये सामाजिक वर्चस्व आणि प्रगतीला विरोध करणारा आहे. ग्रामीण भागात जाती आधारित वर्चस्वाची मानसिकता कायम आहे. उच्च जाती स्वतःला श्रेष्ठ मानतात आणि दलित मागासवर्गीयांची प्रगती त्यांना अस्वीकार्य वाटते. अस्पृश्यता विरोधी कायद्यांची अंमलबजावणी कमकुवत आहे. NHRC नुसार अत्याचार प्रकरणांमध्ये दोषसिद्धीचा दर हा फक्त 15% आहे. ग्रामीण भागात संविधानिक अधिकार आणि कायद्यांबाबत जागरूकता कमी आहे. प्रभावशाली व्यक्ती आणि राजकीय नेते अनेकदा दोषींना पाठबळ देतात, ज्यामुळे न्याय मिळणं कठीण होतं. भारत देशातून जातीयता आणि अस्पृश्यता संपवायची असेल तर स्थापन होणाऱ्या सरकारने, मग ते केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, यांनी ग्रामीण भागामध्ये आर्टिकल 17 आणि संबंधित कायद्यांबाबत मोहीम राबवून जनजागृती करायला हवी. अस्पृश्यांवर होणाऱ्या अत्याचार प्रकरणामध्ये त्वरित अटक आणि कठोर शिक्षा सुनिश्चित करण्याची गरज आहे. दलित आणि मागासवर्गीयांना शिक्षण आणि रोजगारांच्या संध्या वाढवाव्या लागतील. समाज सुधारक आणि NGO यांनी जातीवाद विरोधी जागरूकता मोहीम राबवाव्यात. भारत महासत्ता होण्याचे स्वप्न पाहत आहे, परंतु जोपर्यंत जाती आधारित भेदभाव आणि अस्पृश्यता पूर्णपणे नष्ट होत नाही तोपर्यंत हे स्वप्न अपूर्णच राहील. इटावा भागवत कांड सारख्या घटना समाजाला आरसा दाखवतात की कायदेशीर तरतुदी असूनही सामाजिक मानसिकता बदलण्याची गरज आहे. सरकार, समाज आणि नागरिक संस्थांनी एकत्र येऊन शिक्षण, कठोर कायदेशीर कारवाई आणि सामाजिक सुधारणांद्वारे अस्पृश्यता आणि जातीयता संपवण्यासाठी ठोस पावले उचलली पाहिजेत. केवळ अशा प्रयत्नांमुळेच भारत खऱ्या अर्थाने समाजवादी आणि प्रगतिशील राष्ट्र बनू शकेल.
जिथे प्रत्येक नागरिकाला समान हक्क आणि समान न्याय मिळेल. मी दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय भारत, जय संविधान.